ठाण्यात शिवसेना मनसेच्या उमेदवारांना धमक्या. अर्ज मागे घेण्यासाठी पोलिसांनी तीन उमेदवारांना उचलून एकनाथ शिंदेंच्या बंगल्यावर नेले. धक्कादायक सीसीटीव्ही फुटेज समोर आले. ठाण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तीन उमेदवारांना माघार घेण्यासाठी पोलिसांनी अक्षरशः उचलून नेले आणि थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभदीप बंगल्यावर नेले. त्यानंतर त्यांनी अर्ज मागे घेतले, असा आरोप शिवसेना नेते राजन विचारे आणि मनसे नेते अविनाश जाधव यांनी आज पत्रकार परिषदेत केला. यातील विक्रांत घाग या शिवसेनेच्या उमेदवाराला पोलीस हाताला धरून नेत असल्याचे सीसीटीव्ही फुटेज त्यांनी पत्रकार परिषदेत दाखवले.
तर पत्रकार परिषदेला उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. तुम्हाला माहिती असेल गेल्या दोन दिवसापासून ठाण्यामध्ये काय चालू आहे. आता अकरा दिवस मतदानासाठी शिल्लक राहिलेले आहेत आणि मला वाटतं बाराव्या दिवशी निकाल लागणार आहे आणि आज परिस्थिती प्रचाराचा फक्त दहा दिवस उरलेले आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही बघितलं असेल या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ अडुसष्ट बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यातलं कल्याण डोंबिवली येथे तुम्ही बघितलं असेल, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातलं मी सांगतो तुम्हाला, बीजेपीचे चव्वेचाळीस नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यानंतर शिंदे गटाचे बावीस, अजित पवारांचे दोन, असे जवळजवळ एम I am आणि अजून कोणतरी अपक्ष मला वाटतं निवडून आलेले आहे. असे अडुसष्ट या महाराष्ट्रामध्ये बिनविरोध निवडून आले. तुम्ही बघितलं असेल कल्याण डोंबिवलीला पंधरा बीजेपीचे, कारण तिथे रवींद्र चव्हाण तिथलं नेतृत्व करतायत. ठाण्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल सात नगरसेवक त्या ठिकाणी बिनविरोध आलेले आहेत. अजित पवार गटाचे दोन. तुम्ही बघितलं असेल की कुठल्या परिस्थितीमध्ये या ठाणे महापालिकेमध्ये किंवा कल्याणला असेल किंवा इतर महाराष्ट्रामध्ये असेल, हा नवीन फंडा सुरू झालेला आहे. म्हणजे पहिला बघितलं होतं आम्ही तुमच्या मशीनमध्ये गडबड, वोट चोरी, त्यानंतर बोगस मतदार. आता एक महाराष्ट्रामध्ये नवीन प्रकार या ठिकाणी जिंकण्यासाठी म्हणजे इलेक्शनच्या अगोदरच त्या ठिकाणी पैसे देऊन, धमक्या देऊन, पोलीस यंत्रणा वापरून, त्याचबरोबर पैशाचा आमिष दाखवून कोट्यावधी रुपयाचा व्यवहार या ठिकाणी या संदर्भामध्ये झालेला आहे. आज तुम्ही बघितलं असेल, ठाणे महापालिका लुटून खाल्लेली आहे या मंडळींनी आणि या महापालिकेची अवस्था एवढी वाईट आहे की दरवेळेला पगारसुद्धा त्याचे लेट जात आहेत. परिवहन असेल, शिक्षण मंडळ असेल किंवा इतर संबंध असेल, आज कित्येक याचा अजूनही हिसाब लागत नाही, ऑडिट झालेलं नाही. पण हे आम्ही बोलत नाही, त्या सत्ताधारी पक्षाचा आमदार सांगतोय, तो विधानसभेमध्ये प्रश्न मांडतोय, परंतु त्या आमदाराची दखल सुद्धा घेतली जात नाही. म्हणजे कशा पद्धतीने हे चालू आहे तुम्हाला माहिती असेल. शेवटी हाच पैसा भ्रष्टाचाराच्या माध्यमातून आलेला पैसा. आणि आज तुम्हाला माहिती असेल या ठाण्यामध्ये, या ठाणे जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने ड्रग्ज हे चालू आहे तुम्हाला माहिती असेल. आज तुम्ही बघितलं असेल शाळेच्या बाहेर सर्रासपणे त्या ठिकाणी ड्रग्जची विक्री चालू आहे. हे कुठून येतं ड्रग्ज? हे हे ड्रग्ज जे आहे तुम्हाला माहिती आहे, याचा केंद्रबिंदू साताऱ्यात आहे आणि ठाण्यात पण आहे. आणि तुम्ही बघितलं असेल तोळ्याचा भाव आहे, तोळ्याचा भाव म्हणजे कुठलाही राजकारणी, मी आतापर्यंत एवढे पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये बघितलं असेल, एवढा पैसा कुठल्याही राजकारण्याने कमवला नसेल. एवढा पैसा जर एखादा राजकारणी करत असेल तर मला वाटतं या पुढच्या इलेक्शन मला वाटतं घेऊच नाही. आणि आज तुम्ही मतदारांसमोर काय आदर्श निर्माण करताय? आणि तुम्ही बघितलं असेल या संबंध या पैशातून ही खरेदी विक्री या ठिकाणी या ठाण्यामध्ये होते. आज जो दोन दिवसापूर्वी म्हणजे ज्यांना बिनविरोध डिक्लेअर केले त्यांना बाद व्हायला पाहिजे होतं, परंतु त्या ठिकाणी सत्तेचा वापर करून त्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्या अधिकारी जे आहेत त्या मला वाटतं त्यांनी त्या ठिकाणी जाणून बुजून काही लोकांचे हे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये दो तीनशे छत्तीस फॉर्म त्या त्या ठिकाणी विरोधकांचे त्या ठिकाणी बाद केलेले आहेत. ह्यात तुम्ही बघितलं असेल, या संबंध तुम्ही जर बघितलं असेल अडुसष्ट बिनविरोध आलेत, त्यातला एकही विरोधी पार्टीचा नाही. म्हणजे ना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आहे किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा इतर पक्ष. म्हणजे तुम्ही बघ कशा पद्धतीने हे जे सर्व षडयंत्र केलेलं आहे हे तुमच्या पण लक्षात आलं असेल. तुम्ही बघितलं असेल, माझ्याकडे एक व्हिडिओ आहे की त्या बंगल्यावरती बोलून त्या ठिकाणी जे जे कोण अपक्ष होते, जे जे कोण त्या ठिकाणी अडथळे होते, त्या सर्वांना दादागिरी करून त्या ठिकाणी बोलून मग त्या आमिष असेल. आणि मला एक एक त्याचं हे वाटतं की या या यंत्रणेमध्ये पोलीस अधिकाऱ्यांना पण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. ज्या जे जो अपक्ष ज्यांनी भरलाय त्याच्या बाहेर पोलीस बंदोबस्त, तो कुठे गेलाय, काय गेलाय, अरे म्हणजे हे तुमचं काम आहे का? आणि कशा पद्धतीने ही संबंध यंत्रणा या ठिकाणी राहते? तुम्ही बघितलं अजून नोटाचा पर्याय शिल्लक आहे आणि तरी सुद्धा त्या ठिकाणी बिनविरोध डिक्लेअर केलं, पेपरला ऍड बीट त्या ठिकाणी आल्या. म्हणजे काय चाललंय काय? आणि अशी जर परिस्थिती झाली तर मला वाटतं निवडणुका कशाला घ्यायच्या? आता इकडे पैसा पैशाचा वापर करणार, आता ज्या काय बा उरलेल्या सीट्स आहेत तिथे सुद्धा पैशाचा वापर करणार. आणि आमची सर्वांची मागणी आहे या ठिकाणी की ह्या संबंध ह्याच्यामध्ये जो आरो त्या ठिकाणी आहे, स्पेशली त्यांचं नाव या ठिकाणी वृषाली पाटील आणि सत्यशीला शिंदे या दोन्ही आरोंचे मोबाईल कॉल जे आहेत ते तपासले गेले पाहिजेत, सीसीटीव्ही फुटेज बघितलं पाहिजे आणि यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
वृषाली पाटील, सत्यशीला शिंदे.
नुसती कारवाई नाही साहेब, या लोकशाहीचा खून या सर्व मंडळींनी केलेला आहे आणि त्याला साथ या या अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. आज तुम्ही बघितलं असेल या ठाण्यामध्ये कशा पद्धतीने वाहतूक कोंडी असेल, सर्व प्रश्न गेल्या तीन वर्षात राहिलेत बाजूला, फक्त पैसे कमवा आणि पैसे वाटा ह्या हाच परिस्थिती या ठाण्यावरती त्यांनी आणून ठेवलेली आहे. म्हणून पहिली पहिली गोष्ट आमची पहिली मागणी आहे या संबंध गोष्टीची चौकशी झाली पाहिजे. जे त्यामध्ये जे अधिकारी ज्यांनी ह्या घोषित केलेले आहेत त्याचे सर्व सीसीटीव्ही फुटेज पाहिजे आम्हाला. आणि त्या संदर्भामध्ये मला वाटतं निवडणूक आयुक्तांनी सुद्धा घेतलेली आहे, गंभीर दखल त्या त्या संदर्भात घेतलेली आहे. तर या अधिकाऱ्यांना पहिलं त्या तिकडून बाजूला करून नवीन अधिकारी त्या ठिकाणी नेमावं, जेणेकरून ही निवडणूक राहिलेली ह्याच्या पद्धतीने पार पडेल.